परळीतील व्यापारी महादेव मुंडे यांचा 9 पानाचा PM report अहवाल आज आल्यानंतर त्यांची पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे हिने आज मीडियासमोर आपल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. मुंडेंच्या परिवाराला आज मराठा आरक्षण योद्धा जरांगे पाटील यांनी दिली आहे भेट. ज्ञानेश्वरी मुंडे यांच्यासोबत जरांगे पाटील यांनी केली आहे चर्चा. बीड जिल्ह्यातील परळी येथील महादेव मुंडे यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. या प्रकरणाला 1.5 वर्ष उलटून गेले तरी देखील आरोपी निष्पन्न झाले नव्हते. स्वतः महादेव मुंडे यांच्या पत्नीने न्याय मागण्यासाठी अनेक वेळा वेगवेगळी आंदोलने केली होती. शेवटी हतबल होऊन बीड येथील पोलीस अधीक्षक कार्यालयाबाहेर आत्मदहन देखील केले होते. आता महादेव मुंडे यांचा 9 पानाचा PM report अहवाल सादर झाल्यानंतर पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत.
काल बाळाभाऊ बांगरने जेव्हा आपल्याला सांगितलं की PM report बाहेर आला आहे, त्यांच्या तोंडूनच मी कालच ऐकलं होतं की 16 वारा झाले आहेत, 3 पार्ट गायब आहेत शरीराचे. त्यांनी धकात्मक असा खुलासा केला. इतके विटनेस होऊन पुढे येते तरी SP sir शांत आहेत. मग आता ह्यांनी तात्काळ वाल्मिक कराडला PCR मध्ये घेतलं पाहिजे आणि त्यांची चौकशी केली पाहिजे. आणि भावड्या कराड आणि श्री कराड ह्या दोघांना तात्काळ अटक करून त्यांचा PCR घेतला पाहिजे आणि त्यांना पोलीस कस्टडीमध्ये घेऊन त्यांची चौकशी केली पाहिजे.
या संदर्भामध्ये आता पोलिसांनी SIT दाखल करण्यात आली अशी माहिती देखील समोर येत आहे. काय
आता हे त्यांच्या ह्याचा भाग आहे की तपासणीचा SIT CID म्हणून हे लांबणी लावत आहेत, पण सानप सरांना पूर्ण आरोपी माहिती होते. मग आता SIT केलीच आहे ना, सानप सरांना बी ह्यांनी PCR मध्ये घेतलं पाहिजे, त्यांची बी चौकशी केली पाहिजे, त्यांचे CDR काढले पाहिजे. आणि त्यावेळेसचे जे ठाकूर सर होते SP, त्यांना पण त्यांचे बी CDR काढले पाहिजेत की त्यांना कुणाचा फोन आला आणि तपास थांबविला, बंगल्याहून फोन आला आणि तपास थांबविला. म्हणजे हे धक्कादायक खुलासा डायरेक्ट त्यांचेच करतात आणि अजून तेच आरोपी लपवतात. आरोपीची पाठराखण तर पोलिसांनीच केली ना, मग त्यांनी तात्काळ आरोपी अटक करावेत ना. एवढं जन आक्रोश करण्याची काय गरज आहे?
आता माहेरच्या आणि सासरच्या वतीने एक आता निवेदन देण्यात आले पोलीस स्टेशनला. 25 तारखेला भव्य मोर्चा देखील रस्ता रोको करणार आहे ते.
हां, माझे माहेरचे आणि सासरचे आता सगळ्यांना जे बाहेर एक एक खुलासे येत आहेत की 12 गुंठे जागेसाठी माझा नवरा मारला, मग प्रॉपर्टीसाठी कोणी मारतं का इतकं विचित्र? ह्यांनी काय ह्यांचं केलं होतं? एक धक्काबुक्की केली असती तर एक वेगळं होतं. इतकं अत्याचार, गळा कापून आणि 16 वार म्हणजे एकदम धारदार शस्त्राने वार करतात का? ह्यांच्या फॅमिलीमधल्याला एखाद्याला मारलं तर हे असेच करतील का? शांतच बसतील आणि आरोपी पाठी मागच घालतील का?
आतापर्यंत काही 8 पोलीस अधिकाऱ्यांचे जे तपास अधिकारी ते बदलण्यात आलेले आहे. कुठं पोलिसांचा दबाव आहे?
पोलिसांवर तर दबाव आला, वाल्मिक कराडचाच दबाव आला ना, तो सगळ्या महाराष्ट्राचा हे राजा होऊन बसलेला होता ना. पण पापाचा घडा भरल्यास काय पण होऊ शकतं. आता पाप तर एकट्यालाच फेडायचं आहे आणि अजून त्यांचा PCR घेतला पाहिजे ना. आरोपी निष्पन्न झालेले आहेत आरोपी वाल्मिक कराड, भावड्या कराड, श्री कराड, SP सरांनी गोट्या गीते आणि राजाभाऊ पडे असे मला नाव सांगितले होते. तर ह्या सगळ्यांना PCR मध्ये घेऊन तात्काळ चौकशी केली पाहिजे आणि आरोपींना अटक केलं पाहिजे. या.